मी डॉक्टर दिनेश फड, डॉक्टर पंदेक्रवी अकोला, महाराष्ट्र येथून आम्ही अभ्यास दौऱ्यावर शेतकऱ्यांसहित इथं आलेलो आहेत. आता सध्या आम्ही राजस्थानच्या अजमेर जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्याच्या शेतावर उभे आहोत. तर ही आहे जिऱ्याची शेती. तर जिऱ्याची शेती नेमकी आता तुम्ही बघतच असाल शेतकरी बंधूंनो की दिवसेंदिवस जिऱ्याला भाव वाढत चालला आहे. तर आणि त्यामुळं शेतकऱ्यांचा कल इकडं वळत आहे. तर शेतकऱ्यांमध्ये जी उत्सुकता होती की बाबा जिऱ्याची शेती कशी असती, काय असती, आपण ती आपल्या महाराष्ट्रात करू शकतो का, त्या निमित्तानं ह्या अभ्यास दौऱ्यात आम्ही एक जिऱ्याबरोबर सोप, ओवा, धने जे काही सीड स्पायसेस आहेत त्याच्या संबंधाने आम्ही जो टूर आयोजित केला होता त्याचा जो भाग आहे.
ओ अजवाईन.
तर ह्या ज्या जिऱ्याच्या शेतीत आपण उभा आहोत, तर शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार ही याची सोईंग म्हणजे पेरणी नोव्हेंबरच्या अखेरला केली आहे. आणि राजस्थानात यायचं महत्त्वाचं कारण ते हे सांगतात की ह्याला जी आर्द्रता आहे ती कमी कमी लागते. म्हणजे आपल्या महाराष्ट्रात आर्द्रता थोडी जास्त असते म्हणून थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. जर आपण ती आर्द्रता जर मेंटेन केली तर त्याच्यामध्ये विल्ट आणि बॅक्टेरियल ब्लाईट हा रोगाला जर आपण कंट्रोल करू शकलो, इथून पुढे आपण जिऱ्याची शेतीसुद्धा महाराष्ट्रात करू शकतो. याच्यावर थोडंसं संशोधन करून आपण हे पीक आपल्या महाराष्ट्रात बऱ्यापैकी घेऊ शकतो. याची चाचपणी आपण करण्यासाठीच आज इथं आलेलो आहेत. ते भावी म्हणजे इथून पुढे येणाऱ्या दिवसामध्ये आपण ह्याच्यावर काही संशोधनात्मक चाचण्या घेऊन हे पीक आपल्या महाराष्ट्रात जास्त प्रमाणावर शेतकऱ्यांच्या शेतावर नेऊ शकतो अशी आमची धारणा आहे.
शेतकरी मित्रांनो, आपल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात सर शास्त्रज्ञ आहेत. तर सर मला एक सांगा, आपल्या मुख्यत्वे विदर्भामध्ये आपल्या मुख्य पीक शेतकरी ओवा घेतात, जसं अजवाईन, आणि या अजवाईनला एक आणखी पर्याय म्हणून आपण सोप आणि धनिये, धनिये म्हणजे आपल्याला एक आंतरपीक म्हणून न घेता असं काहीतरी घेतात, तर त्याला हे बेस्ट राहील का?
तर निश्चितच, कारण की फक्त ह्याचा जो आज 2 दिवसाच्या चर्चेमध्ये आम्ही जेव्हा अजमेरला आम्ही सर्व शास्त्रज्ञांशी चर्चा करत होतो की जे ओवा आणि सोप धने हे आपल्याकडं तर येतातच आता बघत असले, आणि विशेष म्हणजे त्याचं वैशिष्ट्य म्हणजे सलाईन सॉईलमध्ये जी आपल्या अकोला म्हणजे विदर्भात जी सलाईन ट्रॅक आहे त्याच्यामध्ये जेव्हा दुसरे पिकं येत नाहीत तेव्हा हे पिकं चांगले येतात.
हां, सलाईन ट्रॅक हां.
ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे सॉल्ट टॉलरंट पिकं आहेत. आणि जो आपल्या विदर्भामध्ये कापूस एक कापूस, सोयाबीन एक सोयाबीन आणि रबीमध्ये जो हरभरा आहे का हरभरा हा जो पॅटर्न आहे त्याला जो डायव्हर्सिफिकेशन पीक विविधतेमध्ये जर बसवायचं झालं तर एक ॲश्युरन्स पीक म्हणून आपला ओवा, सोप, धने, त्याचबरोबर जर थोडासा ह्याच्यात थोडासा बदल करून आपला धन्याची जिऱ्याची शेती करता येईल का ह्याच्या चाचपणीसाठी आपण आज इथं आलेले आहेत. आणि आम्हाला बऱ्याचपैकी इथल्या संशोधकांनी मार्गदर्शन केलेलं आहे. बऱ्याच नवनवीन जाती आम्ही माहीत करून घेतल्या. त्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला काय लक्षात आलं की आपण कापाशी आणि सोयाबीनमध्ये सुद्धा काही आंतरपीक म्हणून काही ज्या लवकर येणाऱ्या जाती आहेत ओव्याच्या त्यासुद्धा घेता येतील, जे 100-125 दिवसात तयार होऊ शकतात, 120-25 दिवसात तयार होणाऱ्या सुद्धा जाती आहेत, हे आम्हाला अजमेरला आल्यावरच कळालं. तर इथून पुढे आपल्याला त्या व्हरायटी आपल्याला आपल्या भागात लावता येतील आणि शेतकऱ्यांचं नक्कीच उत्पन्नची गॅरंटी आपल्याला किंवा उत्पादकता किंवा उत्पन्न एक ॲश्युअर्ड केलं जाईल, याची आम्हाला खात्री आहे.
आणि विशेष म्हणजे सर कमी खर्चात येतात मला वाटतं हे पीक आहे ना.
कमी खर्चात याला जास्त खर्चिक नाहीत, ह्याच्यावर येणारा कीड रोग तसंच हे कमी काय म्हणतात आपल्याला कमी खर्चात, तसंच याला लागणारे खताची मात्रा ही सुद्धा अन्य पिकाच्या तुलनेमध्ये एकदम कमी आहे. त्यामुळं हे पीक आपल्याला जर व्यावसायिक करण्याच्या दृष्टिकोनातून बघितलं, आपल्या अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर हे निश्चितच शेतकऱ्यांना फायदेशीर आहे.
आज याला भाव पण चांगले आहेत मला वाटते,
आणि यावर्षी तर तुम्ही बघितलं की एक रेकॉर्ड ब्रेक भाव भेटले गेले आपल्या शेतकऱ्यांना, ह्याची काही सांगायची गरज नाही.
60,000 रुपये क्विंटलच्या वरती आहे.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद सर.